सारखं एक नेतृत्व या मतदारसंघामध्ये काम करत असताना आमच्यासारखे युवकांना ते आदर्श होत होते त्याची काम करण्याची पद्धत कामापोटी त्यांच्या मनामध्ये असल्यानंतर पणा मांडण्यासाठी अविरत कष्ट घेणं असे काही गुण आमच्याकडे आमच्यासारखे युवकांना आदर्श होत होते आणि काळाच्या ओखामध्ये काम करत असताना कधी वैयक्तिक लेवलला एका टिप्पणी टाळू सामाजिक आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने कार्यरत अशी अशी भूमिका घेऊन आमच्या मतदारसंघात आजपर्यंत सगळेच राजकारणी मंडळी काम करत होते त्याच्यात आधी भाऊ सुद्धा अग्रक्रमान होते आज एक वडीलधारी नेतृत्व आपल्यातून आहे त्याचं शंभर टक्के या मतदारसंघावरती या परिसरावरती फार मोठा झाला असं म्हटलं तर मग ठाकरण आहे फार मोठी बोकली आता या निमित्तानं निर्माण होणार आहे त्याच्या कुटुंबावरती या झालेल्या दुःख भूमिकेमध्ये आम्ही सर्वजण अगदी मतदारसंघातला हरेक नागरिक हे सगळे त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे भगवंताच्या मी प्रार्थना करतो त्यांना त्यांच्या आत्मात्म्यांसाठी मिळो आणि त्यांची अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यामध्ये सरा सर्वांनी केलेली प्रयत्न करावा अशी अपेक्षा या